M D अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या महिलेसह चौघे युनिट एकच्या जाळ्यात. गुन्हे शाखा युनिट एक कडील पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की इसमनामे मुजफ्फर उर्फ मुज्जू शेख आणि त्याचे तीन साथीदार हे एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळच्या वेळेस हॉटेल स्वागत, द्वारका सर्कल, नाशिक या हॉटेलमध्ये विक्री करण्याकरिता येणार आहेत. सदर बातमीच्या आधारे हॉटेल स्वागत, द्वारका सर्कल, नाशिक येथे सापळा लावून दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटाच्या सुमारास मुजा उर्फ मुजफ्फर मैनुद्दीन शेख, वय त्रेचाळीस वर्ष, राहणार घर नंबर तीन हजार सहाशे त्र्याहत्तर, भोईवाडा कथडा, भद्रकाली, नाशिक. शेख फरहान रज्जा मोहम्मद सादिक, वय बावीस वर्ष, राहणार घर नंबर तीनशे ऐंशी, बागवानपुरा, भद्रकाली, नाशिक. अनिल मोतीराम वर्मा, वय बत्तीस वर्ष, राहणार श्री मोती निवास, तपोवन, पंचवटी, नाशिक. तसेच त्यांच्यासोबत असलेली एक महिला हिना जीवन कापसे, वय पस्तीस वर्ष, राहणार निलगिरीबाग, नाशिक हे तीस ग्रॅम वजनाचा एम डी मेफेड्रॉन हा अंदाजे किंमत चार लाख पाच हजार रुपये किमतीचा अंमली पदार्थ विक्री करण्याकरिता बेकायदेशीररित्या घेऊन कब्जात बाळगताना मिळून आले असून त्यांच्याकडून चारचाकी वाहन व मोबाईल फोनसह एकूण सतरा लाख पंधरा हजार शंभर रुपये अंदाजे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर या चौघा आरोपितांविरुद्ध भद्रकाली पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.